Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा डहाणू महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा. डहाणू विधानसभा मतदारसंघातील विजेच्या अनेक अडीअडचणींसंदर्भात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आघाडीचे मित्रपक्षांच्या वतीनं काही स्थानिक प्रश्न घेऊन शुक्रवारी पंचवीस जुलैला डहाणू तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. स्मार्ट मीटर हे शेतकरी आणि मध्यमवर्गीयांसाठी परवडणारे नाहीत. स्मार्ट मीटरचे लाईट बिल चाळीस ते पन्नास हजारांपर्यंत आकारणे ही अन्यायकारक बाब असून ते जोडणी करू नयेत, मागेल त्याला वीज मीटर देण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांना घरपोच लाईट बिल पोच व्हावे या महावितरण संदर्भातील मुख्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी ब्युरो सदस्य तथा अखिल भारतीय किसान सभा राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड अशोक ढवळे, जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड किरण गहला, जनवादी महिला संघटना राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड प्राची हातवलीकर, तालुका सेक्रेटरी कॉम्रेड रडका कलंगडा, जनवादी महिला संघटना सेक्रेटरी कॉम्रेड लहानी दौडा, महाराष्ट्र राज्य किसान सभा कार्याध्यक्ष तथा ठाणे पालघर अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत घोरखाना आदींसह या मोर्चात डहाणू विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अनेक नागरिक सहभागी झाले होते. प्रतिनिधी गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, पालघर.
स्मार्ट मीटर लावणे बंद करा. जबरदस्ती स्मार्ट.